रविवार होता, सकाळी 12 वाजता साधारण भोये शाळेवरनं फोन आला मला की बाबा जेवणामध्ये आळे आहे. ते कळाल्यानंतर मी पत्रकारांसह त्या शाळेवरती गेलो, तिथं सॅम्पल ठेवलेली होती आणि ते स्वतः डोळ्यांनी पाहिल्यानंतरच आम्ही सगळीकडे फोन केले. आणि उद्देश हाच होता की आमच्या शाळा गोयाच्या शाळांच्या पोरांनी आळ्या खाल्ल्या तर दुसऱ्या शाळांनी त्या आळ्या खाऊ नये म्हणून आम्ही सगळ्यांना फोन केले, कव्हरेज केलं, बातम्या बाहेर पडल्या. PO साहेबांशी बोलणं केलं, हे क्लिअर झालं की सगळ्या जेवणामध्ये आळ्या आहेत. आणि हा सगळ्यात पहिला शासनाने जी एकाच ठिकाणी मेस आणली त्याचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम आहे का एका शाळेवरती जर आळ्या खाल्ल्या तर तीच पोरं खातील, पण याच्यामुळं अख्ख्या प्रकल्पमध्ये असणाऱ्या 5 ते 8 हजार विद्यार्थ्यांना आळ्या खाव्या लागतात. शासनानं आणलेली योजनाच खराब आहे. यातली सगळ्यात दुसरी गोष्ट सर, या यंत्रणेजवळ स्वतःच काहीच नाही आहे का? तुम्ही तुमच्या इथं जर तुम्हाला कळलं 8 वाजता का आपल्या जेवणामध्ये विषबाधा झालेली आहे, यांचं जेवण तयार होतं साधारण 4 वाजता, खायला पोरांना जातं 12 वाजता, डॉक्टर सांगतात 45 मिनिटांपर्यंत जेवण चांगलं आहे. 8 सकाळी 4 ते 1 तास किती झाले मोजा आणि हे जेवण पोरांना योग्य आहे का तेवढं सांगा. नंबर 2, म्हणून आमचा किचन सेंट्रलला विरोध आहे. नंबर 3, सर इथं सॅम्पल काढून ठेवलं जातं, सगळेजण हे म्हणतात आम्ही पाहिलं नाही, सगळेजण हे म्हणतात की हे सर्व कर्मचारी तिथं जेवण करतात. आमचा विश्वास नाही, कारण जर तुम्ही खाल्लं असतं तर आळ्या दिसल्या असत्या, 10 नसत्या दिसल्या, 1 दिसली असती, 2 दिसल्या असत्या. याचा अर्थ तिथं जेवणाचं सॅम्पल खाल्लं जात नाही. सर तिथं सॅम्पल खाल्लं तर, त्यांनी वेळेवर खाल्लं तर, जर त्या जेवणामध्ये विषबाधा झाली आहे, फूड पॉइझन पकडूयात, तर आपल्याला लगेचच कळेल अर्ध्या पाऊण तासात कचाला त्या जेवणामध्ये बाधा आहे. 12 वाजता 1 वाजता सगळ्या शाळांना जेवण पोचलं, पण तिथल्या कर्मचाऱ्यांना माहीत नाही का आपल्या जेवणात आळे. यांच्याजवळ स्वतःची काडीच यंत्रणा नाही का घोडेगावमध्ये कळलं का आळ्या आहेत तर हे औफ्याला फोनवरती कॉन्टॅक्ट करतात. कुठून यंत्रणा आणली? जर औफ्याच्या शाळा इथल्या पोराला विषबाधा झाली तर कमीत कमी आपण उरलेल्या शाळांच्या पोरांना विषबाधा होणार नाही म्हणून यंत्रणा उभी करणे गरजेची होती. आज इथल्या एका ठिकाणाहून आळ्या न खाता 5 ते 8 हजार पोरांनी आळ्या खाल्ल्या, कारण यांच्याजवळ स्वतःची संपर्क यंत्रणाच नाही आहे का जे मावळच्या शाळेमधलं जेवण थांबवतील, जे औफ्याच्या शाळेतलं जेवण थांबवतील. मग ही यंत्रणा एवढी खराब आहे का जर एका ठिकाणी एक शाळेमध्ये पॉइझन झालं तर 200 विद्यार्थी जातील साहेब, पण यांच्यामुळे 8,000 विद्यार्थी मरणार. त्यामुळे ही यंत्रणाला आमचा सगळ्यांचा पहिल्या दिवसापासून विरोध आहे. आणि म्हणून आमची पहिली विनंती आहे, किचन सेंट्रल बंद म्हणजे बंद.
सर, त्या दिवशी त्या ज्या जेवणामध्ये आळ्या सापडल्या, आळ्या सापडणारं अन्न हे तिथं चेक व्हायला पाहिजे होतं. म्हणून आम्ही आल्या आल्या एक प्रश्न विचारला, दोन अधीक्षकांची नेमणूक आपण तिथं का केलेली आहे? आमच्या माहितीनुसार ती कमी पडत असेल. आमच्या माहितीनुसार ती सगळी यंत्रणा XYZ संघटना चालवते, संस्था चालवते. आपण आपले कर्मचारी का देतोय? आणि जर कर्मचारी दिले असतील तर त्यांची जबाबदारी आहे तिथलं जेवण चेक करण्याची, तिथं काय दिलं जातं ते पाहण्याची. आम्ही चर्चा केल्यावर हे कळलं का त्या सोयाबीनमध्ये आतमध्ये आळ्या होत्या, त्या आळ्या बाहेरच येत नव्हत्या का? त्या आळ्या दोन तर आळ्या बाहेर आल्या असतील, 100 नसतील आल्या, दोन आळ्या यांना दिसल्या नाहीत. याचा अर्थ यांना माहीत होतं आळ्या आहेत, परंतु यांनी जाणीवपूर्वक आमच्या पोरांना आळ्या खायला घातल्या. इथं पाहणारा एक घटक नाही. तुमची स्वतःची प्रयोगशाळा तिथं आहे. प्रयोगशाळेमध्ये सोयाबीन फोडून पाहण्याची पद्धत नाही आहे काय? तुम्ही सोयाबीन वरतूनच पाहणार. तुम्ही घेतलेली डाळ असो, कोणती गोष्ट असो, ती फोडून पाहणे हे प्रयोगशाळेचं काम आहे. तुम्ही फक्त सोयाबीन हातात घेऊन फिरणार, ह्या प्रयोगशाळेची सुद्धा चूक आहे. इवन ही यंत्रणाच पूर्णपणे भंगार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे का आजच्या आज ते रिपोर्टिंग जाऊन ही यंत्रणा आम्हाला नको, हा सगळ्या आमचा म्हणणं आहे. सर, त्या दिवशी आळ्या खाल्ल्या, चला झालं. दुसऱ्या दिवसाचा प्रकार आहे. सकाळी नाश्त्याला तुम्ही रवा दिला लोकांना, पोरांना, तो रवा कच्चा होता. इथं दाखवलाय, सगळ्यांनी मान्य केलाय, बरोबर पीओ साहेब, कच्चा होता रवा. मला सांगा, ही यंत्रणा किती बरबटलेली आहे आणि किती निर्ढावलेली आहे का त्यांना आदल्या दिवशी आळ्या देऊन सुद्धा ते सकाळी कच्चा रवा देतात. याचा अर्थ तुमच्या सगळ्या प्रशासकीय यंत्रणा याच्यात बरबटलेल्या आहेत असं आमचं मत आहे.
बरोबर.
तुम्ही सगळे बरबटलेले आहात म्हणून तुम्ही यांच्यावर कारवाई करत नाही, कारण तुम्हाला तुमचे सगळ्यांचे लागे बांधे त्या संस्थेचे आहेत. हे आम्ही म्हणायला आत्ता रिकामे आहोत. कालपर्यंत आम्ही असा आरोप कोणावरही केलेला नव्हता. जर एवढे सगळे दुष्परिणाम दिसतात आणि आम्ही खायला जे मागतोय ते देण्याऐवजी तुम्ही आमच्या ताटात कसं टाकणार? पैसा आमचा, तिथलं असणारं खातं आमचं, आमच्यासाठीच ठेवलेला तिथला पैसा तुम्ही तुमच्या मनाने खर्च करणार. आम्हाला नको आहे ना ती गोष्ट, ती का देताय तुम्ही? आमचा सगळ्यांचा विरोध आहे का ती किचन सेंट्रल यंत्रणा बंद झाली पाहिजे, ती आम्हाला नको. तिसरी गोष्ट सर, वारंवार पोरं तक्रारी करत आहेत का त्या ठिकाणी तयार होणारा जो भात आहे हा भात स्टीम राईस आहे आणि तो स्टीम राईस असल्यामुळे त्याचा वास येतो. आताही तुम्ही रजिस्टर चेक करा, पोरांनी वेळोवेळी कंप्लीट केलेली आहे. तुम्ही जाणीवपूर्वक तो स्टीम राईस का देताय? स्वस्त आहे म्हणून, पैसा वाचवायचा आहे म्हणून? शासनाचा निर्णय दाखवा का स्टीम राईस द्यायचा आहे.
जर शासनाचा निर्देश आहे फक्त भात द्यायचा आहे तर तुम्ही आमच्या पोरांना जो पाहिजे तो द्या. तुम्ही स्टीम राईस कोणाला विचारून देताय? पोरांच्या तक्रारी आहेत सर, कालचा व्हिडिओ आहे का त्या भाताचा वास येतो हे पोरं 3 दिवस सांगतात तरी तोच भात दिला जातो. ह्यामध्ये ह्या स्त्री संस्था जी काय आहे जिला तिथलं टेंडर दिलेलं आहे हिचा कारभार हा अनागोंदी आहे. आजच्या आज आमची ती पहिली मागणी आहे, स्त्री संस्थेचं टेंडर आजच्या आज रद्द करून ते टेंडर प्रकल्पकडे चालवायला घ्या. ऑलरेडी ही पण माहिती तुम्हाला देतो, 2023ला ह्या स्त्री संस्थेचं टेंडर संपलेलं आहे आणि ते टेंडर वाढवायचं का नाही हे तर पीओनच्या हातात आहे. त्यामुळे आमची विनंती आहे, आम्हाला आळ्या खायला घालणाऱ्या, कच्चा रवा खायला घालणाऱ्या, ह्या सगळ्या कारभार भोकड करणाऱ्या ह्या स्त्री संस्थेचं कॉन्ट्रॅक्ट ताबडतोब रद्द व्हावं. सर, याच्यानंतर चपातीचा इश्यू पीओ साहेब साधारण किती दिवस झाले चालू आहे? ही मेस चालू झाली त्या दिवसापासून काडीचा बदल आजपर्यंत चपातीमध्ये झाला नाही.
सुरुवातीपासून, पहिल्या दिवसापासून एक साईडनं भात जाते.
आमची पोरं पीठ खातात पीठ, आणि हे पोरांनी फोटोमध्ये सांगितलं. तुम्ही सांगता आपण बदल करू, आम्ही प्रशासनाचा बदल करू. काय बदल केला सर 3 वर्षात? तेच पीठ खायला घालताय तुम्ही आणि त्या संस्थेवर काय कारवाई केली ती सांगा. तुम्हाला वारंवार सांगतोय भाताचा वास येतोय, वारंवार सांगतोय चपाती खराब येते, तुम्ही काहीच कारवाई करत नाही. याचा अर्थ तुमचे सगळ्यांचे लागेबांधे आहेत हाच अर्थ निघतो. तुम्हाला कारवाईच नाही करायची, तुम्हाला याच संस्थेला सगळं कॉन्ट्रॅक्ट द्यायचे, कारण त्याच्यामधून अनेकांची पोटं भरली जातात.
बरोबर.
म्हणून आमचं म्हणणं आहे ही स्त्री संस्था जी आहे ती ब्लॅक लिस्टमध्ये टाकावी. आळ्या खाणे हे काही साधी गोष्ट नाही. अगदी तुम्ही मागचा इतिहास काढला ना तरी ज्या वेळेला या राजवटी होत्या तेव्हा दलितांना सुद्धा आळ्या नाही खायला लागल्या, त्या आज आदिवासींना खायला लागल्या. ही गोष्ट सर्वांना या 21व्या शतकात पंतप्रधान तिकडं चंद्रावर मंगळावर जायची तयारी करतोय आणि आम्ही आळ्या खातोय. त्यामुळे ही स्त्री संस्था हिचा कारभार पूर्ण बाद आहे, तिला बंद करा. सर, शासकीय नियमाप्रमाणे ज्या व्यक्तीला तिथला अधिकार आहे तिनं तिथं काम करायला पाहिजे. आज तुम्ही इथं सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हणून आलात, तुमची बायको इथं सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हणून येऊ शकते का? हो किंवा नाही? एवढा विचार करण्याचा प्रश्नच नाही सर.
विषय मला तो कसं
सर तुम्ही 2 मिनिट नाही सर, चला सर 2 मिनिटं
नाही, त्यांच्या मॅडम, एक एक मिनिट, त्यांच्या मॅडम प्रकल्प अधिकारी आहेत तिकडे.
ठीक आहे सर, चला ठीक आहे, ठीक आहे, 2 मिनिट सर,
आपलं उदाहरण द्या, आपलं उदाहरण द्या, त्यांचं आपलं उदाहरण द्या.
उदाहरण झालं, येऊ शकत नाही.
एक सर,
म्हणजे तो विषय पाठ वेगळा आहे,
त्यामुळे तो विषय
सहाय्यक प्रकल्प
पाठ वेगळा आहे.
पूर्णपणे स्तब्ध झाले.
सर, प्रकल्प अधिकारी म्हणून टेबलवर बसणारा जो पुरुष आहे त्याची बायको त्याचे अधिकार वापरू शकते का?
नाही.
काल यांनी ऑर्डर दाखवली, ती ऑर्डर आहे एका लेडीज व्यक्तीची आणि प्रसार माध्यमांना बाईट देणारा जो व्यक्ती आहे तो तिचा नवरा आहे आणि तो असं सांगतोय मी व्यवस्थापक आहे, मी व्यवस्थापक आहे. इथंही त्याने आमच्या वाऱ्यारावी केलेली आहे आधीच्या मिटिंगला. साहेब, इथं आम्ही सांगतोय आमची चूक झाली, आम्ही त्याच्याकडे ऑर्डर तेव्हा मागितली नव्हती, आम्ही समजत होतो चला तो व्यवस्थापक आहे. पण इथं बसलेल्या यंत्रणेला माहित नव्हतं का तो व्यवस्थापक नाही ते? पीओ साहेबांना माहित नव्हतं का तो व्यवस्थापक नाही? त्याला बोलूच कसं दिलं? जर तो व्यवस्थापक नाही आम्हाला माहित नाही, इथं बसलेल्या प्रत्येक जण दोषी आहे त्याच्यामध्ये. तुम्ही व्यवस्थापक नसताना त्या व्यक्तीला तिच्या त्या बाईच्या नवऱ्याला तुम्ही कसं काय बोलून द्या? याला सगळ्याला जबाबदार इथलं प्रशासन आहे, इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती आहे. कारण इथल्या प्रकल्प अधिकाऱ्याला माहित होतं तो व्यवस्थापक नाही, इथल्या सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्याला माहित होतं तो व्यवस्थापक नाही, त्यांनी बोलू का दिलं त्याला? म्हणजे आमची फसवणूक करताय. हे कारभार त्या स्त्री संस्थेचा आहे, स्त्री शक्ती.
स्त्री शक्ती.
डफळ नावाच्या लेडीजचा ऑर्डर असताना डफळ नावाचा तिचा नवरा सगळं कामकाज पाहतो आणि सगळ्या मीडियाला पण तोच बाईट देतो. इतका बोगस कारभार या स्त्री संस्थेचा आहे. सर, आज मला कोणता रोग झालाय हे तुम्ही माझ्याकडे पाहून सांगू शकत नाही, म्हणून शासनानं सांगितलं जेवण करत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची वैद्यकीय तपासणी झाली पाहिजे. आज तागायत चालू झाल्यापासून तिथं काम करणाऱ्या एकाही व्यक्तीची तपासणी झालेली नाही. जर आमच्या विद्यार्थ्यांना त्याच्यातून दुर्धर आजार झाले त्याची जबाबदारी पीओ साहेबांची आहे, कारण नियंत्रण पीओंचं होतं, करायला लावण्याची जबाबदारी पीओ साहेबांची होती. सर, यांना त्या ठिकाणी ज्या गाड्या सांगितल्या त्या गाड्या वातानुकूलित आहेत, आदेश आहेत. वातानुकूलित गाड्या असताना त्यांना त्या ठिकाणी त्यांना मिळेल त्या गाड्यांमधून, ओपन गाड्यांमधून, पिकअपमधून, इको गाडीमधून, ज्या मिळेल त्या वाहनामधून ते अन्न तिथपर्यंत पोहोच केलं जातं. जर हे अन्न आपण सांगतो 45 मिनिटं राहू शकत नाही, तर त्या गरम गाड्यांमध्ये ते अन्न गरम होऊन कितपत आमच्या पोरांना योग्य अन्न मिळत असेल? मात्र बिल वातानुकूलित गाडीची काढली जातात, म्हणजे याचा अर्थ हप्तावरपर्यंत पोहोचवतोय. मग त्यात सगळेच आले, पीओ आले, इथली यंत्रणा आली, इथला एटीसी आला आणि वर बसणारा मंत्री पण आला. त्याच्याशिवाय तर तुम्ही गप्प नाही. ठीक आहे, आम्हाला आज कळलं वातानुकूलित गाड्या नेत नाही. पीओ साहेबांना ज्यांचं त्यांच्यावर नियंत्रण आहे, दोन अधीक्षकांना माहित होतं वातानुकूलित गाड्या नेत नाही, त्यांची नेमणूक कशासाठी होती? का तक्रार नाही केली त्यांनी? हप्ता येत होता म्हणून का सांगितलं नाही का ह्या गाड्या चालणार नाहीत म्हणून? का सांगितलं नाही का ह्या गाड्यांमधलं जेवण खराब होतं म्हणून? मग असं असताना त्या स्त्री संस्थेला पाठीशी घालणाऱ्या पिओनपासून त्या दोन अधीक्षकांपर्यंत कारवाई व्हायला पाहिजे, कारण हे त्यात जबाबदार आहे. त्या गाड्या आताही चालू आहेत का?
काल विचारलं असता अशी चर्चा कळाली का गाड्या उपलब्ध होत नाहीत. प्रॉब्लेम त्यांचा आहे, पैसा घेतात ते, फुकट उपकार करत नाहीत आदिवासींवर. गाड्या देणे त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी गाड्या द्याव्यात, नसल जमत तर कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्याला द्यावं. तुमच्यावरती पाऊस नाही पडला, 100 संस्था आहेत, पण जो मालामाल करेल त्या संस्थेला कॉन्ट्रॅक्ट देणं ही पूर्वापार चालत आलेली ह्या भारत देशाची चौकट आहे. ती मोडायला कोणताच अधिकारी तुकाराम मुंढेंसारखा आदिवासी विकास विभागाला आजपर्यंत मिळाला नाही. ही शोकांतिका आहे आमची आणि म्हणून आमचा निधी पण खर्ची होत नाही. पॉईंटवर येतो साहेब, त्या गाड्यांमध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, कारण गाड्या सगळ्यांच्या डोळ्या देखत फिरत होत्या. काल असं कळलं पावभाजी पोरांना दिली जाते. ठीक आहे, भाजी तुम्ही किचनमध्ये बनवताय, पावाचं काय? पाव तुम्ही जिथून आणताय तो पाव कोणत्या क्वालिटीचा आहे, तो चांगला आहे, वाईट आहे, बुरशी आलेला, कारण एका वेळेला तुम्ही हजारो पावांची ऑर्डर देताय. त्याने त्याच्यामध्ये 1000 पाव देताना 100च पाव 2 दिवसाचे टाकून दिलेले तुम्हाला माहित आहेत का? तुम्ही त्याची टेस्टिंग केली का? त्या मॅडमना विचारलं असता जी व्यक्ती प्रयोगशाळात काम करते, पाव मी पाहिला तो चांगला होता, रिपोर्ट द्या. यांनी आजपर्यंत पावाचं रिपोर्टिंग केलेलं नाही. पावाला बुरशी आली, पाव चांगला आहे, पाव शिळा आहे, पाव खराब झालेला आहे, रिपोर्टिंगच केलं नाही. पाव घ्यायचा आणि द्यायचा. जर पावातून विषबाधा झाली तर त्याची जबाबदारी कोणाची? का पाव दिला जातो? आणि हे सगळं काम त्या स्त्री संस्थेचं आहे. मी जेवढे मुद्दे मांडले त्याच्या आधारे स्त्री संस्थेवरती बॅन झालंच पाहिजे. ते होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही.
अजून महत्वाचा मुद्दा राहिला, मुलांची चेकअप.
मुलांना
ते वर्षाच्या सुरुवातीला.
सर बोलतोय मी. सर, मुलांची चेकअप ह्या दोन गोष्टी आहेत. एकतर प्रकल्प कार्यालयामार्फत मुलांच्या चेकअप ह्या आपण साधारण दर महिन्याला किंवा 3 महिन्याला 6 महिन्याला काय असेल ती करतो, हा भाग वेगळा. सर, शासनाकडं म्हणजे तुम्ही सगळ्या अधिकाऱ्यांकडं हे नोटेड आहे का आळ्या खाल्ल्यावर आदिवासी मरू शकत नाही. कारण जर तुमचं तसं नसतं तर 12 वाजता आळ्या खाल्ल्यानंतर 5 वाजता पथक पोचायला पाहिजे होतं, का नाही पोचलं?
एक पण
आतापर्यंत पथक पोचून आजपर्यंत वैद्यकीय तपासणी झालेली नाही का? पैसा घरून आणायचा होता, शासनाचा पैसा पडून आहे, यंत्रणा पडून आहे तुमच्याकडे. तुमच्या आदेशावरती जिल्ह्यातून यंत्रणा उभी राहू शकते, का नाही त्यांची वैद्यकीय तपासणी होऊ शकत? आज ह्या दिवसापर्यंत तपासणी नाही का? आळ्या खाल्ल्यावर काहीच होत नाही, लिहून द्या आम्हाला. आळ्या का पचायला चांगल्या असतात, आदिवासी आळ्या पचवू शकतो. असंच तुमचं सगळ्यांचं सर, आज सर तुमच्या सर काही अडचण नाही.
आज दिलेले तुम्ही, कालच सांगितलं, कालही सांगितलं.
ही यंत्रणा सर तुम्ही सांगा किती वेळात व्हायला पाहिजे होती. 12 वाजता जेवण खाल्ले, किती वाजता चेकअप करायचं?
त्याच दिवशी व्हायला पाहिजे ना.
व्हायला पाहिजे होता. ज्यावेळी जेवण तिथं मुलांनी घेतलं.
आता केलं त्याच्याबद्दल आम्ही बोलतच नाही. आम्ही काय म्हणतोय, म्हणजे तुम्हाला माहित होतं आळ्या खाल्ल्यावर काहीच होणार नाही यांना, हे तुम्ही मनाशी ठरवलंय सर, म्हणून तुम्ही यंत्रणा लावली नाही.
तातडीने.
आणि आताही ही पत्र दिले
केलं नाही, पत्र दिलंय फक्त.
नाही, कालच कालच सूचना दिली आणि पत्र दिले.
म्हणजे सर तुम्ही सूचना दिली मान्य आहे, म्हणजे सर हे समजून घ्या,
यंत्रणा नाही गेली, यंत्रणा गेली नाही.
आता शाळेचे मुख्याध्यापक त्यांचं काही आहे की नाही, त्याच्या ह्याच्यावर स्तरावर होतंय ते.
अजूनही यंत्रणा तिथं तपासायला गेलेली नाही. मग मला सांगा, आता एखाद्या पोराला उलट्या झाल्या, तो गेला, कोणाला जबाबदार धरणार आहेत तुम्ही? 12 वाजता झाल्यानंतर आपण यंत्रणा तातडीने पळवायला पाहिजे होती. विषबाधा झाल्यावर तुमच्या 100 गाड्या कशा उभ्या राहतात? म्हणजे मरायची वाट पाहताय, आळ्या खाऊन आदिवासी मेला पाहिजे मग आम्ही गाड्या घेऊन पळणार काय आहे? तपासणी तर व्हायला पाहिजे कमीत कमी. आणि ही सगळी जबाबदारी या स्त्री संस्थेची सुद्धा होती. आणि आम्हाला आळ्या खायला जाणारी स्त्री संस्था आम्हाला उद्यापासून नको आहे. अन्यथा इथं बसलेल्या संघटना लहान नाहीत, मी सांगतोय, मोबाईलला कुठेही आमचे आंदोलन चेक करा, आम्ही उद्यापासून आमच्या अख्ख्या प्रकल्पात असणारी पोरं घरी नेऊ शकतो. त्यामुळे ही बाब तातडीने घेऊन आजच्या आज हिच्यावरती निर्णय व्हायला पाहिजे. ते कॉन्ट्रॅक्ट कोणाला पाहिजे? आमची मागणी आहे, पहिली तर ती बंदच करा, हीच मागणी आहे. पण ती बंद होत नाही तोपर्यंत हे कॉन्ट्रॅक्ट प्रकल्प अंतर्गत चालवण्यात यावं. अनेक ठिकाणी तुम्ही प्रकल्पांतर्गत किचन चालवतात आणि आमचा याला विरोध आहे. दुसरं कोणालाच कॉन्ट्रॅक्ट द्यायचं नाही, प्रकल्पाच्याच अंडर द्यायचं. कारण ह्या निर्णयामुळं आमचे आदिवासी लोक जी काम करीत होती ती बेरोजगार झाली ह्या निर्णयामुळे. आणि इथं पोटं भरली जातात मंत्र्यांपर्यंतची सगळी साखळी आहे. त्यामुळं आम्हाला इथंच पाहिजे किचन, जेणेकरून आमच्या आदिवासींना रोजगार मिळेल. ह्या यंत्रणेमुळे आमचा रोजगार गेला. त्यामुळं ह्या मागणीवरती आम्ही पहिल्यांदा ठाम आहोत. एक तर स्त्री संस्था बॅन, तिला ब्लॅकलिस्टमध्ये टाका, दोन तिच्याकडनं लगेचच्या लगेच कारभार काढून टाका. आणि तुम्ही तातडीने हे सगळे मुद्दे टाकून केंद्र शासनापर्यंत पत्र जाऊ द्या का ह्या यंत्रणेला आमचा विरोध आहे, ती बंद झाली पाहिजे. दोन, आता पुढच्या मुद्द्यावर येतो सर. या ठिकाणी आपण दोन अधीक्षक नियुक्त केले. दोन अधीक्षक जर आपल्याला गरज नव्हती तर आपण नियुक्त करायचे नव्हते. जर आपण स्त्री संस्थेकडे सगळं दिलंय असं म्हणताय, कालच्या चर्चेतला सारांश सांगतोय का जबाबदारी कोणाची आहे? स्त्री संस्थेची आहे. आपण का कर्मचारी देतोय? आपण शाळेवरची कर्मचारी काढले, तिथं लोड वाढवला आणि कर्मचारी कुठं आणले? इकडं का आणले? आपल्या पोरांना ते अन्न व्यवस्थित देतात का? गाड्या जातात का? सोयाबीन चांगलं आहे का? कालवण बनवतात का? हात धुतात का? हेच पाहिलं आणले, बरोबर आहे. मग जर आमच्या पोरांनी आळ्या खाल्ल्या तर त्याला जबाबदार हे दोन अधीक्षक आहेत, ज्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे. ते आम्हाला त्या शाळेवरती नकोच, निलंबन पाहिजे, कारण ते दोषी आहेत. पहिला चेकअप त्यांचा होता.
सोयाबीन चेक केलं नाही म्हणून तिथल्या प्रयोगशाळेवर येऊन त्या श्री संस्थेवर कारवाई व्हायला पाहिजे. नंबर 2, हे अन्न गेल्यानंतर ते ज्या गाड्यांनी तिथपर्यंत नेलं त्यांचाही तेवढा सहभाग आहे. यांचं म्हणणं आहे त्या सोयाबीन मधल्या आळ्या ह्या तिथं बाहेर आल्याच नाही, पुढं किचन सेंट्रलला त्या तिथं गेल्यावर बाहेर आल्या. त्यांना स्वप्न पडलं होतं आम्ही शाळेत आलो, आता बाहेर पडू. साधी कॉमन सेन्सची गोष्ट आहे. अधिकारी साहेबांनी नाही उत्तर दिलं, पण लोक ती काय उत्तर देतात ही कॉमन सेन्सची गोष्ट आहे. वरती तो व्यवस्थापक सांगतो आमची जबाबदारी ही फक्त दारात ते जेवण नेऊन देण्याची आहे, त्याच्यानंतर आमचा संबंध नाही. साहेब बोलला का नाही? काल तो बोलला का नाही? कशाला ठेवली? म्हणजे आत गेल्यानंतर तिचं फूड पॉइझन झालं, जबाबदार ते नाही, कोण? शासन. मग आपण कशाला यांना पैसा देतो? आपण काय यांच्याकडून जेवण बनवून घेतो? आपण आधी बनवत होतो की जेवण स्वतःच्या शाळेवरती बनवूयात परत, तिथं जबाबदारी आपणच आहोत. विष गेला तर आपणच देऊन मरायला लागलो तर आपणच मरू. त्यांना पैसा पुरवायचा आणि आपण आपला फासा आपल्या गळ्यात अडकवायचा, हे जमणार नाही. दुसरी गोष्ट सर, ज्या गाड्यांनी ते गेलं त्या गाड्या सुद्धा तेवढ्या जबाबदार आहेत, कारण जर तुमची गाडी वातानुकूलित नाही तर तुम्ही त्या गाडीतून अन्न नेऊ शकत नाही. त्या ड्रायव्हर लोकांवर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ते सुद्धा तेवढेच जबाबदार आहे गाड्यांचे मालक. सर, ते अन्न तिथं पोहोचल्यानंतर आपण साहेबांनी लिहूनही दिले, तुम्ही मान्य केले, तिथं गेल्यानंतर त्या जेवणाची क्वालिटी चेक करण्याचा अधिकार तिथल्या मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांना आहे. मुख्याध्यापक आणि अधीक्षकांनी ते अन्न पाहिलं असतं, कारण स्वतः सगळ्यांनी मान्य केलं, ठीक आहे, इथं आळ्या दिसल्या नाही, त्या दिसल्या कुठं शाळेवरती. म्हणजे जर मुख्याध्यापक आणि अधीक्षकांनी त्या आळ्या पाहिल्या असत्या तर पोरांच्या जेवणामध्ये त्या आळ्या जाण्यापासून आपण सगळ्या ठिकाणी थांबवू शकत होतो आणि अपोजिट यंत्रणा उभी करू शकत होतो. 2 ऐवजी आपल्या पोरांना 4 वाजताही जेवण मिळालं असतं तर एक दिवसांनी पोरं उपाशी राहून काही फरक पडला नसता. पण 10 शाळांमधल्या मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांच्या हलगर्जीपणामुळं आमच्या पोरांना आळ्या खायला लागल्या. 10च्या 10 शाळांचे मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, जबाबदारी त्यांची होती. यातली फॅक्ट गोष्ट दुसरी, या शाळांपैकी अनेक शाळांचे मुख्याध्यापक हे त्या दिवशी शाळेवरती हजर नव्हते. साहेब पत्र द्या त्यांना, म्हणजे त्यांना कळेल, पत्र दाखवा त्यांना. तुम्ही पीओची परवानगी घेतल्याशिवाय हेडक्वार्टर सोडू शकत नाही. यांनी हेडक्वार्टर पीओनी सरळ सांगितलंय त्या दिवशी पण मला कोणी विचारलेलं नाही, पूर्ण क्लिअरिटी आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे, बदलू शकत नाही तुम्ही आता. जर ते बिन विचारता हेडक्वार्टर सोडतात, त्यांना मागाशीच तो म्हणला 30-30 लाखाच्या बिल्डिंग बांधून दिल्या आपण, 1.5-1.5 लाख पगार दिला आपण त्यांना, तो घरी फेऱ्या मारायला नाही दिला, घरच्या बागायती उकरायला नाही दिला, पोरांची मशागत करण्यासाठी दिला. ते काम त्यांनी केलं पाहिजे. ते काम करीत नाहीत. आळ्या पोरांच्या पोटात जाण्याला ते 10 + 10 20 लोक जबाबदार आहेत. त्या 20च्या 20 लोकांवरती कारवाई केली पाहिजे, ती बडतर्फीचीच पाहिजे. आळ्या खाल्ल्यात दुसरं काही खाल्लं असतं मान्य केलं असतं, आळ्या घालल्यात. सोंडे पण आम्ही याच्या आधी पचवलेत, काय अडचण नाही. सोंड्यांची तक्रारही आम्ही कधी केली नाही, पण आळ्यांचं काय? त्यामुळे यांच्यावरती कारवाई ही 100% होणे गरजेची आहे. सर, आता 72 तास उलटून गेले ह्या घटनेला, पण आतापर्यंत वैद्यकीय तपासणी नाही. त्या दोन माणसांना पण हटवलं जात नाही का? मला रात्री आम्हाला कारण पटलं सांगितलेलं, ठीक आहे चला यंत्रणा कोलॅप्स होईल, आम्ही मान्य केली. जर तुम्ही अपोजिट यंत्रणा उभीच करू शकत नसाल तर ही पद्धत कशाला आणली? तुम्ही पद्धत स्वीकारली, आम्ही नाही. प्रशासनाने ही पद्धत स्वीकारली. प्रशासनाचं काम आहे त्याला संबंधित यंत्रणा उभी करणे. तुम्ही जर यंत्रणाच उभी करू शकत नाही तर तुम्ही काय कामाला ही यंत्रणा ताब्यात घेतली? काय कामाला ती आमच्यावर थोपवताय तुम्ही? तुमच्याजवळ यंत्रणाच नाही. मग ही जबाबदारी ज्याची होती त्या व्यक्तीवरती कारवाई व्हायला पाहिजे आणि ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जमणार नाही. जे गैरहजर होते, काल साहेबांनी नवीनच मुद्दा काढला की बाबा त्यांची साप्ताहिक होती त्या व्यक्तींची, मुख्याध्यापक अधीक्षक किंवा मुख्याध्यापक साहेबांच्या म्हणण्यानुसार. सर, शासकीय नियम आहे, मुख्याध्यापकांनी ज्या वेळेला ते तिथला चार्ज सोडतील तेव्हा एका संबंधित कार्यक्षम अधिकाऱ्याकडे तो चार्ज वर्ग करायचा आहे. बरं, ठीक आहे, तुम्हाला मुख्याध्यापक वाचवायचेत ना, वाचवा. ज्याच्याकडे चार्ज होता तो निलंबित झाला पाहिजे. कारण आता आपल्याकडे लेखी पत्र आहे किती जण किती जण नव्हते शाळेवर, त्यामुळे कारवाई करावीच लागेल आणि ही कारवाई आम्हाला पाहिजे. कारण त्याच्याशिवाय आपण कामाला का लागलोय आणि 1.5 लाख पगार आपल्याला का ठेवलाय ते यांना कळणार नाही, म्हणून कारवाई पाहिजे. याच्या आधी आम्हाला सगळ्यांना माहिती, एकही मुख्याध्यापक शाळेवरती राहत नाही. सांगा मला काय कारवाई केली आजपर्यंत तुम्ही? आजपर्यंत पत्र दाखवा इथल्या प्रशासनानं का हा मुख्याध्यापक राहिला नाही म्हणून आम्ही हे नोटीस काढली त्याला. दाखवा नोटीस एक मला. इथं सगळ्यांना पाठीशी घातलं जातं. आम्हाला कालपर्यंत माहित होतं मुख्याध्यापक राहत नाहीत, पण जोपर्यंत अशी घटना होत नाही ना तोपर्यंत त्यांना आम्हाला काही म्हणता येत नाही. इतर वेळेला म्हणलं तर आमच्या म्हणण्याला कोणी किंमत देत नाही.
आतमध्ये येऊन दिलं जात नाही.
आम्ही हा 4 वेळा विषय मांडलाय सर, का मुख्याध्यापक गैरहजर राहतात सर, सांगा त्यांची जबाबदारी आहे. सर, काही दिवसांपूर्वी औफे या शाळेमधला एक मुलगा पिंपरगण्याचा हा घरी गेल्यानंतर त्या डबक्यामध्ये पडून मेला. तो पडून मेल्याचा विषय असा होता, आम्ही स्वतः बुधवारी शाळेवरती गेलो, आदल्याच रात्री गेल्यानंतर आम्ही व्हिडिओ काढला सर तिथला, म्हणजे रविवारी व्हिडिओ काढला आम्ही. व्हिडिओमध्ये जो मुलगा बोलतोय त्या पोरांनी सांगितलं सर आम्हाला मुख्याध्यापक बुधवारी आलेले, अजून आले नाही, आणि सोमवारी तोच मुलगा पाण्यात पडून गेला.
प्रॉब्लेम फक्त तुम्ही काय करता, तुमच्या अधिकाऱ्यांना वाचवता, कारण त्याच्या पालकांनी सही करून त्याला नेलं होतं म्हणून मुख्याध्यापकावर तुम्ही कारवाई केली नाही. पण तो 4 दिवस नव्हता म्हणून का नाही पीओंनी कारवाई केली साहेब? व्हिडिओ होता, व्हिडिओ दाखवला होता, इथे येऊन माहिती दिली होती. म्हणजे तुम्ही फक्त वाचवायचं काम करताय. आदिवासी मेला तरी चालेल ही या प्रशासनाची नीती आहे. ही कुठंतरी बदला. आदिवासी पण माणूस आहे, त्याच्याकडे माणसाच्या भूमिकेतून पाहिला पाहिजे, पाहिलं जात नाही. आणि ही जबाबदारी अधिकाऱ्यांची होती, पण नाही तिथे कारवाई झाली. म्हणून जे कोणी त्या दिवशी गैरहजर होते यांना फक्त कारण दाखवा नोटीस. आम्ही म्हणतो कोणतीच कारवाई करू नका, इथं ते 20 मुख्याध्यापक अधीक्षक आणा आणि इथं बसवा ना, आम्ही आळ्या वाढतो, खा, झाली कारवाई, काहीच करू नका, चला खाणारच साहेब. म्हणून त्यांच्यावरती कारवाई पाहिजे जे न सांगता कार्यालय सोडून गेलेले होते. आमची साधी मागणी होती सर, आता पण हे बोलत आहे का तुम्ही शाळांवरती ज्या मिटिंगा घेता त्यामध्ये फक्त आम्हाला सामील करून घ्या. आम्ही आमच्या पालकांना सांगू का असं लक्ष द्या, तसं लक्ष द्या, शिक्षण किती महत्वाचं आहे. सर, इथं बसलेल्या एकाही माणसाचा पोरगा आश्रमशाळेत नाही, तरी आम्ही आमच्या समाजासाठी भांडायला आलो. आमच्यातला कोणता भाऊ पण आश्रमशाळेत नाही साहेब, कोणाचाच नाही. पण आम्ही आमचा समाज म्हणून आलोय आणि तो समाज जागृत करायचं काम आम्ही सगळेजण करतोय. आणि म्हणून आम्ही परवानगी काय मागत होतो का तुम्ही ज्या पालक मिटिंग घेता त्या पालक मिटिंगमध्ये आम्हाला सामील करून घ्या. शिक्षणाचं महत्व आम्ही आमच्या लोकांना समजून सांगतो. का नाही घेतलं जात? आम्हाला शाळेवर येऊन दिलं जात नाही. आम्ही दरोडेखोर आहे, आम्ही नक्षलवादी आहे, आम्ही चांगल्यासाठी म्हणतोय ना. आम्ही म्हणतोय आमच्या लोकांना शिक्षण कळायला पाहिजे, का नाही येऊन दिलं जात आम्हाला? ते येऊन देण्यासाठी पण जर भांडावं लागत असेल आमच्याच शाळेमध्ये तर ही दुर्दैवाची बाब आहे. आणि का नाही येऊन दिलं जात? मग तुमचा मुख्याध्यापक किती दिवस शाळेत नव्हता ते कळतं, तुमचा अधीक्षक कुठं गायब होतो ते कळतं, तुमचा अधीक्षक काय काय इकून खातो ते कळतं, तुमचा शिक्षक किती पोरांना शिकवतो तेही कळतं. तेरुंगणमधली गोष्ट आहे सर, फेब्रुवारी चालू होता आणि तिथल्या मुख्याध्यापकांनी इंग्रजी विषयाचा एकही धडा शिकवला नव्हता. बघा कारवाई झाली का? आम्ही पत्र दिले, का नाही कारवाई होत? सगळे बरबटलेले सर, आणि त्याच्यात तुम्ही इथं बसलेले पण येतात. कारण सर आम्ही पत्र देऊन त्या शिक्षकावर कारवाई का नाही होत? त्यांनी शिकवलं.
तेरुंगणची कधीची घटना?
तुम्ही नव्हते सर, आधीची आहे, तुम्ही नव्हता.
किंवा आमोपेची, कारण आमच्या ह्याच्यात झालेली आम्ही जाऊन भेट देऊन.
तुमची नाही सर, मी सांगितलेल्या दोन्ही घटना पीओ साहेबांच्या वेळेतल्या नाहीत, आधीच्या आहेत. आम्हाला मुद्दा तोच आणून द्यायचा आहे का आम्ही फक्त काय मागत होतो, आम्हाला परवानगी द्या बसायची, ती दिली जात नाही. बरं, इथलं प्रकल्पस्तरीय समिती नियुक्त होते, पण तिथं पुढाऱ्यांची वर्णी लागते साहेब, आमच्यासारख्या शिकलेल्या पोरांची लागत नाही, कारण ते पुढाऱ्यांच्या हातात असतं. तिथं शिकलेला चालत नाही, तिथं फक्त पैसा मलिदा घेणारा चालतो. म्हणून आम्ही मागणी करतोय ना, आम्हाला प्रकल्पस्तरीय समितीत घेतलं असतं तर आम्ही ही मागणीच नसती ना केली, पण आम्हाला तिथं काहीतरी चांगलं करायचंय म्हणून आम्ही मागतोय. का परवानगी देत नाही सर? तुमच्या सगळ्या यंत्रणेवर आमचा विश्वास नाही.
कारण ही वाचवा वाचवीची भूमिका. म्हणून आम्ही कालही साहेबांना म्हणत होतो, तुम्ही याची चौकशी समिती नियुक्त करताय ना, करा. आमच्या दोन संघटनांच्या दोनच प्रतिनिधींना फक्त त्या संस्थेत द्या. का नाही घेऊ शकत साहेब? आम्ही तिथं चुकीचं करणार आहोत? आम्ही तिथं तुमच्या विरोधात जाणार आहोत? नाही. पण तिथं जे दिसतंय ते तुमचे अधिकारी लिहित नाही. तिथं बसलेला प्रत्येक अधिकारी जबाबदार आहे. ज्या वेळेला मी इंग्रजी शिकवलं, पुस्तक शिकवलं नाही म्हणून सांगितलं, समिती नियुक्त केली इथून. कोण समितीत यांच्याबरोबर रोज चहा पिणार आहे, रोज दारूच्या पार्ट्या करणार आहे आणि ते अहवाल सादर करणार? अरे म्हणून आम्हाला घ्या म्हणतोय. आमची चुकीची मागणी आहे का? आमचा विश्वास नाही तुम्ही पारदर्शी कारभार करता म्हणून? नाही मान्य केलं साहेब कालपासून. का नाही घेऊ शकत तुम्ही? तुम्ही समिती पाठवणार आहे, आमचा एक एक माणूस, आम्ही पत्र दिले, आम्ही हा विषय उजेडात आणलाय, का नाही घेऊ शकत आम्हाला? त्यामुळे आमच्या ह्या सरळ चौथ्या पाचव्या मागण्या आहेत. इथून पुढं जेव्हा पालक मिटिंग लागेल त्याचं 5 दिवस आधी पत्र आमच्या दोन संघटनांना यावं, कारण तालुक्यात तशा दोनच संघटना आहेत, इतरांनी मागितल्या तर त्यांना द्यावं, आमचा त्याला विरोध नाही. पण आम्हाला पालक मिटिंग कळाली पाहिजे, आम्हाला शाळेवर जायला बंदी नाही आली पाहिजे. आम्ही वाटेल तेव्हा शाळेवर जाऊन चौकशी करू शकतो. आम्ही तिथं दगड नाही घालणार तुमच्या अधिकाऱ्यांवर, आम्ही चौकशीच करायला जातो. त्यामुळे आमच्या क्लिअर मागण्या आहेत. एक, किचन सेंट्रल बंद. दोन, आजच्या श्री संस्थेचा तुम्ही काय आहे तो कार्यभार पाहायचा आणि प्रकल्पाच्या हातामध्ये ही सगळी गोष्ट द्यायची, आमच्या लोकांना रोजगार मिळेल. दोन, तीन, त्या दोन अधीक्षक निलंबित. चार, 10 मुख्याध्यापक, 10 अधीक्षक निलंबित. आणि ही पाचवी मागणी का जर तुम्ही समिती नेमणार असाल प्रकल्पस्तरीय चौकशीसाठी तर आम्ही त्याच्यात पाहिजे, अन्यथा तुमची समिती आम्हाला मान्य नाही. मग आम्हाला आमच्या पद्धतीने जे रस्त्यावर उतरायचे ते आम्ही उतरू. ठीक आहे, धन्यवाद.
प्रवीण सरांनी मुद्दा.